हे बघा मित्रांनो, आम्ही आज सकाळी सकाळी नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती येथे नाश्ता करायसाठी आलो आहे. आपण बघत असाल की आपण मोठे मोठे हॉटेलमध्ये जेवण केलो, नाश्ता केला, परंतु ह्या हॉटेलचे वैशिष्ट्य की या हॉटेल जर तुम्ही बघत असाल की इथे टेबल खुर्च्या सर्व जुन्या पद्धतीच्या आहेत आणि इथे भट्टीमध्ये वडा काढल्या जात आहे आणि भट्टीमधला जे खाण्याची जी चव आहे ते गॅसमध्ये म्हणजे गॅसवर टाकल्याची जी चव राहते ते राहत नाही आणि अत्यंत सुंदर. आणि इथे बघत असाल की याची जे रॅक आहे, ह्या दादाची रॅक ह्या सुद्धा ह्या खूप जुन्या पद्धतीच्या आहे. जे मिसळचे साहित्य ठेवलेले आहे आणि मस्त एक नंबर नाश्ता. मी आत्ता इथे आलू बोंडा घेतला आहे आणि याची जे म्हणजे बैठक आहे, बैठक व्यवस्था हे जवळपास तुम्ही 1990च्या अगोदरची जे व्यवस्था असते अशी इथे दिसत आहे. अत्यंत सुंदर आणि रुचकर नाश्ता आणि या प्लेटमध्ये आम्हाला दादांनी रसा सुद्धा दिला होता चण्याचा, तो पण सुंदर. आणि म्हणूनच जुनं ते सोनं यालाच म्हणतात. तुम्ही मौजा नांदगाव खंडेश्वरमध्ये जर आत्ता या ज्या हॉटेलचा आपल्यासमोर उल्लेख केला, या हॉटेलची एक विशेषता आहे की जवळपास तिसरी पिढी हे हॉटेल चालवत आहे, तिसरी पिढी. आणि या हॉटेलचे चालक मालक म्हणजे याच्यात कोणी मालक नाही, काही नाही, सगळे चालक मालक सर्व एकच आहेत, सगळे घरचे आहेत आणि सर्वांच्या घरच्याचा सहकार्य या हॉटेलला लागत आहे. आणि वडिलोपार्जित संपत्ती म्हणायला काही हरकत नाही आणि खरंच यांच्याकडून भरपूर काही शिकण्यासारखं आहे. एका कोणीतरी उभं केलेलं हॉटेल आजही त्यांची पिढी प्रचलित हॉटेल करून आजही याचा व्यवसाय चालवत आहे. त्याच्यामुळे या हॉटेलवाल्यांकडनं काहीतरी शिकण्यासारखं आहे आणि जुनं ते सोनं सगळं यांनी आजही एक वैशिष्ट्य ठेवलं आहे. यांचे टेबल्स, यांच्या भट्ट्या, यांच्या ज्या रॅका आहेत सामान ठेवण्याच्या, त्या सगळ्या सगळ्या जुन्या आहेत. हे बघा, आपण बघत असाल. काका, तुम्ही नाश्ता रोज करायला येता का इथे? रोज रोज करायला येता का नाश्ता? कसा आहे नाश्ता?
चांगला आहे.
चांगला आहे का?
हा.
रोज येतं का?
रोज.
अरे वा. बघा, हे काका रोज आपल्या या हॉटेलमध्ये, छोट्याशा हॉटेलमध्ये, छोटा आहे पण अगदी मोठा आहे बोलण्यासारखं. आपण तुम्हाला वाटत असेल की हे हॉटेल छोटा आहे, परंतु इतका मोठा आणि प्रशस्त असा इथे फिलिंग येते. त्याच्यामुळे तुम्ही नक्की भेट द्यावी या हॉटेलला. धन्यवाद. आम्ही चंद्रपूरवरून आलो आहे आणि आम्हाला जो हॉटेल इथे म्हणजे खाण्यासाठी मिळाला, तरी मला असं वाटतं की नांदगावच्या प्रत्येक व्यक्तीने त्या हॉटेलमध्ये येऊन याचा आस्वाद घ्यावा. धन्यवाद. हे बघा, आता मी ज्या हॉटेलचा उल्लेख केला होता हाच तो हॉटेल आहे. मी पुढून याचा व्हिडिओ घेत आहे. बिलकुल छोटीशी एंट्री आहे, पण आतमध्ये एकदम सुखाची चव आणि सुखाचा नाश्ता होतो. हे बघा, आपण बघत असाल. आपण नक्की अवश्य भेट द्यावी. धन्यवाद.